नमस्ते, Baramati Zatka यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी संपादक श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. खऱ्या अर्थानं अकलूज ग्रामपंचायत ही नगरपंचायत झाली आणि पहिल्यांदा या अकलूज नगर परिषदेची निवडणूक चुरशीची व रंगतदार झालेली आहे. खऱ्या अर्थानं अकलूज ग्रामपंचायत ही आशिया खंडामध्ये सर्वात मोठी समजली जाणारी ही अकलूजची ग्रामपंचायत होती. या ग्रामपंचायतीवर शिवरत्न मोहिते पाटील यांची कायम ग्रामपंचायत असल्यापासून सत्ता त्या ग्रामपंचायतीवर होती. प्रस्थापित म्हणून शिवरत्न मोहिते पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. आता ह्या नगर परिषद झाल्यानंतर खऱ्या अर्थानं नगर परिषदेची पहिल्यांदा निवडणूक लागली आणि त्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं 5 नगराध्यक्ष पदासाठी महिला भगिनी उभा राहिलेल्या होत्या. त्यामध्ये खऱ्या अर्थानं प्रामुख्यानं लढत ही 3 गटामध्येच झालेली पाहावयाला मिळते. शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी गट यामध्ये तुतारी चिन्ह, दुसरा म्हणजे भाजप महायुती, त्याच्यामध्ये फक्त भाजप आणि एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेचा गट आणि कवाडे गट अशी यांची युती होती. तिसरा जो गट होता त्याच्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गट आणि त्यांना RPI व त्या लहुजी शक्ती सेनेनं त्यांच्यामध्ये पाठिंबा दिलेला होता. अशी ही निवडणूक अकलूज नगर परिषदेची रंगतदार झालेली आहे. आता निवडणूक होऊन आता निकाल आहे 21 तारखेला, तोपर्यंत या मतदानाच्या आकडेवारीवरून अनेक तर्कवितर्क काढले जातात. खऱ्या अर्थानं 69.35% मतदान हे अकलूज नगर परिषदेसाठी झालेलं आहे. त्याच्यामध्ये अकलूज आणि माळेवाडी अशा <clears throat> 2 ग्रामपंचायती मिळून हे नगर परिषद झालेले आहे. खऱ्या अर्थानं आता याच्यामध्ये शिवरत्नवरील मोहिते पाटील परिवारातील 2 सदस्य यामध्ये आपले नशीब आजमावत आहेत. एक म्हणजे ज्यांनी या अकलूज ग्रामपंचायत असताना सरपंच पदावर काम केलं ते शिवतेज सिंह मोहिते पाटील, आणि या अकलूजच नाही माळशिरस तालुक्यामध्ये ज्यांना खऱ्या अर्थानं निवडणुकीतील जाणते राजे चाणक्य असं संबोधलं जातं ते सहकार महर्षी साखर कारखान्याचे चेअरमन जयसिंह मोहिते पाटील यांचे नातू सयाजीराजे संग्रामसिंह मोहिते पाटील, बाळदादांचे चिरंजीव संग्रामसिंह मोहिते पाटील यांनीसुद्धा अकलूज गावचं सरपंचपद भूषवलेलं आहे. असेही निवडणुकीमध्ये राहिलेले उमेदवार उभा आहेत आणि खरं राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या सुनबाई आणि डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या धर्मपत्नी सौ उर्वशी राजे मोहिते पाटील ह्यासुद्धा ह्या निवडणुकीच्या रणांगणामध्ये आहेत. आता असं झालेलं आहे की माजी आमदार राम सातपुते यांनी या माळशिरस तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाचं संघटन केलेलं आहे आणि खऱ्या अर्थानं अकलूजच्या परिसरामध्ये अकलूज शहराध्यक्ष महादेव कावळे यांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं भाजपचा झेंड्याचा तग धरून ठेवलेला आहे. आता ह्या निवडणुकीमध्ये एक चांगलं असं तीन गट निर्माण झालेलं असल्यामुळं मविषेचा बी किरण साठेंचा नगराध्यक्षपदासाठी उभा आहे, वंचित बहुजन आघाडीचा बी एक उमेदवार उभा आहे. असं जरी असलं तरी खऱ्या अर्थानं ह्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली माढा लोकसभेचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी भाजप व महायुतीची रणनीती प्रचंड असं नियोजन करून लढवलेलं आहे. त्याच्यामुळं असंही संबोधलं जातं आहे, खऱ्या अर्थानं अकलूजमध्ये पहिल्यांदाच भाजपनं स्वतःचं अस्तित्व म्हणजे निर्माण करण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले आहेत आणि मतदारांचा एक जनतेमधून आतून एक कौल येतोय की भाजपला नगराध्यक्षपद मिळेल असं बोललं जातं आहे. मग तसं पाहिलं तर माजी आमदार राम सातपुते असतील, जयाभाऊ असतील, रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील, देवेंद्र फडणवीस असतील, ह्या खरं चौघांनी मिळून खडकामध्ये, निव्वळ खडकच आहे अकलूजमध्ये, काहीच नाही भाजपचं, अशा खडकामध्ये जर कमळ उगवलं तर निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद आणि त्यांचं खरं केलेलं जे परिश्रम आहे हे दिसून येतात.
महादेव कावळे हे शहराध्यक्ष असताना परंतु त्यांना ग्रामपंचायतमध्ये यश आलेलं नाही कधीसुद्धा. त्याच्यामुळं हे पहिलंच कमळ म्हणून त्या अकलूज नगर परिषदेमध्ये उभा राहील असा एक तिथल्या मतदारांचा सूर आहे. निश्चितपणे त्या ठिकाणी ज्यांनी प्रस्थापितांनी निवडणुकीमध्ये आरोप प्रत्यारोप भरपूर केलं, त्या टीकेला उत्तरसुद्धा राम सातपुते यांनी सांगता सभेमधून दिलेलं आहे. त्याच्यामुळे ही टीका झाली, परंतु राम सातपुते यांनी ज्यावेळेस टीका करीत असताना अकलूजमधलं वास्तव हे दाखवलं आणि पुढं काय करणार हे सुद्धा जनतेच्या समोर मांडलं. त्यामुळे लोकांना एक भारतीय जनता पक्षाविषयीचं प्रेम निर्माण झालं आणि खऱ्या अर्थानं मतदार तत्कालीन आमदार असताना राम सातपुते यांनी माळशिरस तालुक्यामध्ये अनेक प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडलेल्या आहे. त्याच्यामुळं लोकांचा राम सातपुते एक विकासाचा चेहरा, त्यामुळं अकलूज एक विकसित होत आहे. यासाठी खऱ्या अर्थानं लोकांनी कमळाला त्या ठिकाणी साथ दिलेली असं आत्ता मतदारानंतर एक छुपा जे असतोय खरं मतप्रवाह, त्या प्रवाहाचं निश्चितपणे आपण अवलोकन करतोय, त्यावेळेला त्यांचं जाणवतंय की आणि यामध्ये खऱ्या अर्थानं तुतारीच्या बरोबर असणारी माणसं ही अनेक जण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जरी त्यांच्या स्टेटसला डीपीला तुतारीचं चिन्ह होतं, त्यासुद्धा लोकांनी कमळाच्या पुढचं बटन दाबलेलं आहे. असे काही लोक आता बोलते ते. खऱ्या अर्थानं ह्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटाची धुरा जी होती युवा नेते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्यावर होती. त्यांनीसुद्धा कोणालाही सोबत न घेता त्यांनी या निवडणुकीमध्ये आपला स्वतंत्र असा गट तयार केला आहे. खरं धवलदादांचं सुद्धा कौतुक होतं आहे. जे काय त्यांना मतं पडतील ते सुद्धा खऱ्या अर्थानं डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांचीच असणार आहे ती, कारण त्या अकलूजमध्ये जे काय होते थोडेसे ते सुद्धा भाजपमध्ये गेले. त्यामुळं अकलूजमध्ये घड्याळ खाली ठेवलं होतं ते डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी उचलून घेतलेलं आहे, हातात घेतलेलं आहे. आणि ही निवडणुकीला विशेष म्हणजे सर्वच्या सर्व जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार उभे करले दोनच दिवसामध्ये. त्यामुळं धवलदादांचं कौतुक ह्यासाठी करायचं आहे की 2 दिवसामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीनं आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी यश अपयश हे मतदारावर डिपेंडंट राहतं, परंतु जी काय प्रचार यंत्रणा आहे ती अतिशय चांगली डॉक्टर धवलदादांनी राबवलेली आहे.
आता या शिवरत्नवरील मोहिते पाटील यांची खऱ्या अर्थानं निवडणुकीमध्ये वेगळी प्रचाराची यंत्रणा राबवलेली होती. एका सभेमध्ये जयसिंह मोहिते पाटील यांनी एक असा एक शब्द वापरलेला होता की भाजपची बी टीम म्हणजे राष्ट्रवादी असं. त्यामुळं सुद्धा थोडासा शिवरत्नवरील अनेक ठिकाणी भाषणामधून तोल गेलेले आपल्याला पाहायला मिळत होत्या. त्यामुळं या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं जो मतदार आहे तो मतदार स्थिर होता आणि भाजपनं संपूर्ण राजकीय रणनीती जी असती ती अवलंबली. पुढचं विकासाचं काय करायचं ते सुद्धा निश्चितपणानं सांगितलं आणि भाजप महायुतीला जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे लाभलेले आहेत सौ पूजा करण कोथमिरे, खऱ्या अर्थानं त्या कोथमिरे परिवारांचं आणि त्यांच्या पाठीमागं असणारे माजी सनदी अधिकारी शैलेशजी कोथमिरे हे आहेत. आणि ह्या निवडणुकीमध्ये थोडंसं एक वेगळ्या पद्धतीनं झालं की सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि अकलूज कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आणि ज्यांनी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक पद त्यांनी काम केलेलं आहे असे फतेसिंह माने पाटील उर्फ फतेसिंग दादा हे ह्या निवडणुकीमध्ये भाजप व महायुतीच्या समवेत होते. त्यामुळं माने पाटीलांची सुद्धा काय विचाराचा वर्ग जे आहे तो वर्ग या निवडणुकीमध्ये एकवटलेला आपल्याला पाहायला मिळतो. संपूर्ण माने पाटील परिवार एकवटलेला आहे, कारण त्यांना भाषणामधून धैर्यशील मोहिते पाटील असतील, जयसिंह मोहिते पाटील असतील, उत्तमराव जानकर असतील, ह्यांनी अतिशय म्हणजे असं वेगळ्याच पद्धतीने समजले, डबडी म्हणले ते. आता हे डबडीसुद्धा खऱ्या अर्थानं ह्या निवडणुकीमध्ये काय आहेत हे चमत्कार निश्चित दाखवतील. परंतु या निवडणुकीमध्ये जर आता काय शिवरत्नवरील आपली माणसं आपली माती असा प्रचार करत होते, परंतु काही लोक त्या म्हणत होती की आपल्याच माणसाने आपली माती केली, त्यामुळं त्या आता ठिकाणी खऱ्या अर्थानं माती म्हणजे निव्वळ दगडावणी झाली, घट्ट माती झालेली आहे. अशा घट्ट म्हणजे मातीमध्ये दगडामध्ये कमळ उगवल्याशिवाय राहणार नाही असा मतदारांचा कौल आहे. येणाऱ्या 21 तारखेला निश्चितपणे मतदार काय केलंय ह्याचं चित्र स्पष्ट होईल. अनेकांचे आता राजकीय अंदाज हे ते सगळं बंद आहेत, परंतु मतदार जे बोलतेत ह्याला खऱ्या अर्थानं जे नेमकं खरं हे असं बोललं जातंय. त्याच्यामुळं या अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं खडकातून कमळ उगवणार असं बोललं जातं आहे. त्याच्यामुळं निश्चितपणे मतमोजणीनंतर जाहीर होईल. परंतु ह्या एकंदरीत सगळ्या मतदारांच्या वातावरण अशी सध्याची परिस्थिती आहे. निश्चितपणे मतमोजणी झाल्यानंतर खऱ्या अर्थानं कळेल. तोपर्यंत पुन्हा एकदा सर्वांचं Baramati Zatka यूट्यूब चॅनलमध्ये संपादक श्रीनिवास कदम पाटील सर्वांचं मी आभार मानतो. आमच्या चॅनलला आपण जर समजा सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन दाबा. जर आपणाला हा व्हिडिओ आवडला तर आपण पुढच्यांना शेअर करा अशी आपणाला विनंती करतो. धन्यवाद. राम राम.